नवरात्र उत्सवातील आजचा तिसरा दिवस. पाहुयात देवी चंद्रघटा मातेची नवरात्री कथा. नवरात्रीच्या शुभ उत्सवाच्या किंवा उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी आपण देवी चंद्रघटाची प्रार्थना करतो. चंद्रघटा देवी ज्याच्या कपाळावर चंद्रकोरीच्या आकाराचा चंद्र आहे, जो मंदिराच्या घंटासारखा दिसतो, तिचे नाव चंद्रघटा कसे पडले? या रूपातील देवी दुर्गेने दुसरा अवतार कसा घेतला? पाहुयात. तिच्या मागील एका जन्मात देवी दुर्गा सतीच्या रूपात जन्मली होती आणि तिने स्वतःला आत्मदहन केले आहे. जेव्हा तिचा पुनर्जन्म झाला तेव्हा तिचा जन्म हिमवन आणि पर्वतांचा देव मेना यांच्या पोटी झाला. असे म्हणतात की हिमवन आणि मेना यांनी कठोर तपश्चर्या केली होती आणि आदिशक्तीची प्रार्थना केली होती. देवी दुर्गाने स्वतः त्यांची मुलगी पार्वती म्हणून जन्म घेतला होता आणि नारद मुनीजींच्या सांगण्यावरून पार्वतीने भगवान शिवांचे प्रेम जिंकण्यासाठी कठोर तपश्चर्या केली आणि नंतर कठोर तपश्चर्येनंतर भगवान शिव तिच्याशी लग्न करण्यास तयार झाले. तथापि सती गेल्यानंतर भगवान शिव अलिप्त झाले होते. त्याला आता कशाचीही पर्वा नव्हती. म्हणून जेव्हा तो लग्न समारंभासाठी हिमवन आणि मीनाच्या घरी आला तेव्हा तो खरोखरच भयानक दिसत होता. त्याच्या मळलेल्या केसाने राखेने झाकलेले त्याचे शरीर त्याच्या संपूर्ण शरीरावर साप होते. त्याच्या दिसण्याने लग्नासाठी जमलेल्या सर्व लोकांना घाबरवले आणि इतके की त्याच्या लग्नाच्या मिरवणुकीत तपस्वी, भूत यांचा समावेश होता. हिमवन आणि मेनाचे काही नातेवाईक अगदी भीतीने बेहोश झाले. पार्वतीने त्याला पा- पाहिले तेव्हा ती अस्वस्थ झाली. होय, तीही घाबरली, पण तिला हार मानायची नव्हती. आता नाही, त्या कठोर तपश्चर्येनंतरही नाही. त्यामुळे तिनेही खूप भयानक रूप धारण केले. ती प्रचंड होती. ती सिंहावर बसली होती आणि तिने दहा हात वाढवले होते आणि प्रत्येक हातात त्रिशूळ, एका हातात गदा, बाण, धनुष्य, तलवार, कमळ, गोडा, घंटा. तिने वेगवेगळी वस्तू घेतली होती. कमंडलाने तिने आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी दहावा हात सोडला.
आणि मग तिने डोळे मिटले आणि शुद्ध अंतःकरणाने तिने भगवान शिवांची प्रार्थना केली आणि त्याचा अवतार बदलण्याची विनंती केली. त्याचे स्वरूप बदलण्यासाठी अधिक सादर करण्यायोग्य वर म्हणून तेथे येणे आणि अधिक सादर करण्यायोग्य मिरवणूक देखील आणणे. भगवान शिवाने तिची प्रार्थना ऐकली आणि लगेचच त्यांच्या सुंदर अवतारात रूपांतर झाले. आणि त्याच्या लग्नाच्या मिरवणुकीत देखील देव देवी देवता देवांचा समावेश होता आणि दोघांनीही मोठ्या थाटामाटात लग्न केले होते. त्या दिवसापासून नवरात्रीचा तिसरा दिवस आम्ही देवी दुर्गा, आदिशक्ती देवी दुर्गा यांचा तिसरा अवतार मा चंद्रघटा साजरी करतो आणि प्रार्थना करतो. असे म्हटले जाते की जेव्हा भक्त शुद्ध अंतःकरणाने मा चंद्रघटाची प्रार्थना करतात तेव्हा ती त्यांच्या जीवनातून सर्व नकारात्मक ऊर्जा काढून टाकते. त्यांची सर्व पापे, सर्व भूताटक क्लेश जे काही नकारात्मक आहे, त्यांचे नैराश्य, त्यांची मानसिक चिंता, क्लेश आणि त्रास सर्व पुसून टाकले जातात. जेव्हा ती सिंहावर स्वार होते तेव्हा ती सकारात्मकतेचा उद्रेक करते, ती उग्रपणा दाखवते, तरीही तिच्यात तिच्या भक्तांसाठी मातृत्व असते.